आयुष्य पहा, जीवन हे नाटकच आहे. तीन अंकाचं नशीबी येते पात्र, राजा किंवा रंकाचं. सकाळ, दुपार आणि रात्री अशा तीन घंटा वाजतात. बाल, तारुण्य आणि वार्धक्य. तशा तीन सावल्या असतात माणसाच्या आयुष्यात. जसे चांगले वाईट लोक येतात. रंगमंचावर यांची जागा अनेक पात्र घेतात. जसा नाटकाचा खेळ संपताच पडदा खाली पडतो, तसा डोळ्याचा पडदा पडल्यावर आयुष्याचा खेळ संपतो. म्हणून जीवन जगताना रसिको, माणसे तुम्ही कमवा आणि चांगल्या मित्रांच्या सोबतीने सुख, आनंद, छान क्षण जमवा. एकांत आणि माझ्या आठवणी. होतो जसा काल मी, आजही तसाच आहे. कालही एकटाच होतो मी, आजही एकटाच आहे. आजकाल इथे आम्ही दोघंच असतो, माझा एकांत आणि मी. तासन तास दोघं बोलत असतो. आठवणींच्या विश्वात हरवत असतो. आठवणींच्या विश्वात तुला शोधता शोधता पाण्यात पाणी दाटून येते. शेवटी मनाला हे समजावतो, जीवन हे असंच जगायचं असतं. दुःख घेऊन सुख वाटायचं असतं. जीवन मरण हे फक्त कोडं आहे, जाता जाता सोडवायचं आहे. मन कधी अस्वस्थ असतं वेड्याच्या घालात, सतत कमी कमी होत जाणाऱ्या चंद्रासारखं. कधी हळूच मागे वळून पाहतं, ढगाआडून डोक्याहून पाहणाऱ्या चंद्रासारखं. सुंदरता कशात असते माहीत आहे काय? प्रामाणिकपणात, मनापासून होणाऱ्या संवादात, एखाद्या व्यक्तीसोबत वाटणाऱ्या निशब्द पण सुखद शांततेत, खऱ्या आणि निस्वार्थ नात्यात, स्वतःला कोणत्याही दिखाव्याशिवाय स्वीकारण्यात, एखाद्या व्यक्तीकडून मिळणाऱ्या सहज प्रेमपणात. जीवनातील सर्वात सुंदर गोष्टी या वस्तू नसतात, त्या असतात आपल्या आयुष्यात आलेल्या व्यक्ती, त्यांच्या आठवणी आणि घालवलेले सुखद क्षण. कसं असतं ना, गैरसमजाची एक ठिणगी जरी पडली तरी नातं बरबाद व्हायला वेळ लागत नाही. गैरसमजामुळे आयुष्यातले अनमोल क्षण वाया गेलेले असतात. जेव्हा त्या गैरसमजावरून पडदा उठतो तेव्हा कळतं आपल्या हातून खूप काही सुटून गेलं आहे. ते क्षण, ती वेळ, कदाचित ती व्यक्ती सुद्धा. म्हणून योग्य वेळेवर गैरसमजावर बोलून समजून दूर करून घ्यायला हवेत. नाहीतर आयुष्यात पश्चातापाशिवाय काहीच शिल्लक राहणार नाही. मिळणं सोपं असतं, पण टिकवणं तितकंच कठीण. अवघड सोपं असतं, पण निवडणं तितकंच कठीण. आजारी पडाल इतके खाऊ नये, कर्ज होईल इतके खर्च करू नये, भांडण होईल इतके आगाऊ बोलू नये आणि पुढील पिढी आळशी होईल इतके कमवू नये. मोठे झाल्यावर आयुष्य मनासारखं जगता येतं असं लहानपणी वाटायचं. पण खरं सांगू का, आयुष्यात लहानपणी जे आयुष्य जगलो तितकंच आपलं आयुष्य आपण जगलोय असं वाटतंय. कारण मोठं झाल्यावर फक्त जबाबदारीचं ओझं घेऊन जगावं लागतंय. काही लोक फक्त पैशाला महत्त्व देतात, जे दयाळू, प्रामाणिक आणि भावनापूर्ण नसतात. नम्रतेने वागणाऱ्याला कमजोर समजतात, उद्धटपणे बोलणाऱ्याला किंमत देतात. पुढे जा म्हणतात, मागून पाय खेचतात. खरं बोलणाऱ्याचा तिरस्कार करतात, खोटं बोलणाऱ्याला महत्त्व देतात. सुरुवातीला खोटं कौतुक आणि शेवटी बदनामी बदनामीच करतात. आयुष्यात सगळं ठीक होईपर्यंत खरं तर खूप काही संपलेलं असतं. तोवर कितीतरी नाती तुटून गेलेली असतात, विश्वास डळमळून गेलेला असतो आणि मनातील शांतता कायमची निघून गेलेली असते. माणूस बाहेरून हसतो, बोलतो, सगळं नॉर्मल दिसतं, पण आतून तो पूर्वीसारखा राहत नाही. ठीक होणं म्हणजे हरवलेलं परत मिळणं नसतं, तर त्या हरण्याची सवय होणं असतं. जखमांवर पट्ट्या बांधल्या जातात, पण ओरखडे आयुष्यभर राहतात. काही गोष्टी विसरणं शक्यच नसतं, फक्त त्यांच्यासोबत जगायला शिकावं लागतं. आयुष्य आपल्यालाच हेच शिकवतं, ठीक होणं म्हणजे दुःख नाहीशी होणं नव्हे, तर ती आपल्या जगण्याचा भाग बनवणं असतं. सध्या माणुसकी कमी होत चालली आहे. जो तो आपल्या आयुष्यात व्यस्त आहे. शेजारी काय चाललंय याचा साऱ्यांना विसर पडला आहे. माणुसकी गोठून गेली आहे. इतरांचे दुःख बघून डोळे ओले होणे दूर, सध्या तर लोकांनी इतरांचं दुःख समजून घेणंही बंद केलं आहे. म्हातारे आई वडील वृद्धाश्रमात आहेत आणि 2 महिन्यांचे अर्भक कचराकुंडीत सापडत आहेत. हजारोंचे ब्रँडेड कपडे न विचार करता खरेदी केली जात आहेत आणि भाजीपाला विकत घेताना मात्र मोलभाव आहे. अपघाताच्या ठिकाणी मदत सोडून लोक सेल्फी काढण्यात दंग आहेत. लोकांना मदत करणे किंवा समाज कल्याण करणे म्हणजे काहीच जगावेगळं करावं लागत नाही. फक्त माणुसकी जपायला शिका, सर्वांशी प्रेमाने वागायला शिका, बोलायला शिका, शक्य होईल तेवढे, जमेल तितके मदत करा. सर्वांकडे एका नजरेने बघायला शिका. जितकं तुमच्या ओंजळीत आहे ते सांडण्याआधी वाटायला शिका. बरोबर ना? तर मित्रांनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंट करून कळवा. आणि हो, Marathi कथा यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.